काही केल्या केस वाढत नाहीत, मग केसांची चांगली वाढ हवी असेल तर या गोष्टींची काळजी घ्या. आजकाल प्रत्येकजण सुंदर केसांसाठी प्रयत्न करत असतो, पण आयुष्यातील ताण, अयोग्य अन्न यामुळे केस गळती होते. पण काही गोष्टींची काळजी घेतल्यास तुम्ही केस गळती थांबवू शकता. केस सुंदर असतील तर आपोआपच चेहरा आणि संपूर्ण व्यक्तिमत्व मोहक बनते. प्रत्येकाला घनदाट केस खूप आवडतात, मग तो मुलगा असो किंवा मुलगी. प्रत्येकजण आपल्या केसांबाबत खूप संवेदनशील असतो. स्त्रिया या बाबतीत थोड्या पुढे असतात, कारण बहुतेकांना लांबलचक केस हवे असतात. अशा परिस्थितीत केसांच्या चांगल्या वाढीसाठी काळजी घेण्याकडे योग्य लक्ष देणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केसांच्या वाढीसंबंधित काही गोष्टींची माहिती देणार आहे. हे लक्षात घेऊन केसांची चांगली वाढ होऊ शकते. चला त्याबद्दल जाणून घेऊया. टाळू पूर्णपणे धुवा आणि मालिश करा. आपली टाळू नियमित अंतराने हलक्या हाताने धुवावी. हे लक्षात ठेवा की केस शॅम्पू करताना टाळूला आरामात मसाज करावे लागेल. असे केल्याने रक्तप्रवाह वाढतो, तणाव कमी होतो आणि केसांचे कूप चांगले कार्यप्रदर्शन देण्यासाठी पुरेसे सक्रिय होतात. या मसाजमुळे केसांची वाढ झालेली दिसते. टाळूवर चांगला रक्तप्रवाह झाल्यामुळे आवश्यक पोषक आणि ऑक्सिजन केसांच्या कुपांमध्ये पोहोचतात. नियमित वेळेनंतर केस ट्रिम करत राहा. शक्य असल्यास केस नियमित ट्रिम करा. ट्रिमिंग तुम्हाला स्प्लिट एंड्सपासून मुक्त होण्यास मदत करू शकते. सहा ते आठ आठवड्यांच्या अंतराने केस ट्रिम केल्याने त्यांची वाढ झपाट्याने होण्याची क्षमता कायम राहते. योग्य प्रकारे साफ करणे. केस व्यवस्थित साफ न केल्यास केस जमा होऊ लागतात, जे केसांना स्पर्श करताच काढले जाऊ लागतात. या प्रकरणात केस धुण्यापूर्वी कमीत कमी दहा मिनिटे ओले ठेवले पाहिजेत. याशिवाय केस धुताना ते व्यवस्थित स्वच्छ व्हावेत यासाठी तुम्ही कोणताही हेअर मास्क किंवा हेअर क्लिन्झिंग क्रीम दहा मिनिटे ठेवू शकता. पाण्याचे तापमान राखणे. केसांच्या वाढीसाठी पाण्याचे तापमान महत्त्वाची भूमिका बजावते. गरम पाणी तुमच्या केसांच्या कुपांचे नुकसान करू शकते आणि केसांची वाढ रोखू शकते, तर थंड पाणी तुमच्या टाळूवरील केशिका संकुचित करेल. केस धुण्यासाठी सामान्य पाण्याचा वापर केल्यास चांगले होईल. केसांमध्ये कॅफीनचे उपयोग.
तुमच्या केसांसाठी कॅफीन हा एक चांगला घटक आहे. केसांच्या आरोग्याचा विचार केल्यास ते तुमच्या टाळूमध्ये रक्ताभिसरण उत्तेजित करते आणि केस गळतीसाठी जबाबदार हार्मोन्स डी एच टीचे प्रतिकार करते. म्हणूनच तुमच्या दिनचर्येत कॅफीनयुक्त उत्पादने वापरणे तुमच्या केसांसाठी चमत्कार करू शकते. घट्ट हेअरस्टाईल टाळा. घट्ट केशरचना जसे की वेणी, पोनीटेल किंवा अगदी बन्स जे तुमचे केस ओढतात ते तुमच्या केसांना कायमचे नुकसान करू शकतात. घट्ट हेअरस्टाईलमुळे तुमचे केस मुळापासून सैल होतात आणि तुटण्याचा धोका वाढतो. प्रत्येक वेळी तुम्ही घट्ट हेअरस्टाईल केल्याने केस कमकुवत होतात, ज्यामुळे केस गळतात. त्यामुळे तुमचे केस वेळोवेळी खाली येऊ द्या आणि तुमचे केस बांधण्यासाठी नेहमी खूप घट्ट रबर बँड वापरू नका. पोषक आहार घ्या. केसांचे आरोग्य आणि वाढीसाठी पुरेशा प्रमाणात कोलेजन आणि बायोटिनचा आहारात समावेश करावा. आपले केस केरॅटिनपासून बनलेले आहेत, ज्यामध्ये cysteine, serine, glutamic acid, glycine आणि प्रोलाइनसह अनेक अमिनो ॲसिड जोडलेले आहेत. ज्या अमिनो आम्लापासून कॅराटिन प्रथिने बनतात ते कोलेजन आणि बायोटिनमध्येही मोठ्या प्रमाणात असते. आहारात कोलेजन आणि बायोटिनचा भरपूर समावेश केल्यास केसांची निरोगी आणि जलद वाढ होण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.